पंकजा मुंडेंना विधानसभेची उमेदवारी मिळताच मनोज जरांगे पाटील हे नेमकं काय बोलून गेले तुम्हीच पहा. काही वेळाआधी भाजपने विधान परिषदेच्या पाच उमेदवारांची नावं जाहीर केली. पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोखले यांची नावं भाजपने जाहीर केली आहेत. पंकजा मुंडे यांचं नाव आता जाहीर झालेलं आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर भाजपने पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन केलं आहे. विधान परिषदेवर घेतल्यानंतर पंकजा मुंडे यांना मंत्रिपदही दिलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया आता यावर समोर आलेली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाली ही चांगली गोष्ट आहे. आम्ही हो नाहीतर नाही म्हणल्याने त्यांना काही फरक पडणार नाही. पंकजा मुंडेंना आमचा विरोध असण्याचं कारणच नाहीये. आम्ही यापूर्वीही कधी त्यांना विरोध केला नाहीये, मात्र त्यांनीच आम्हाला विरोधक मानलं आहे. त्याला आम्ही काही करू शकत नाही. त्यांना पद मिळालं, मराठ्यांना विरोध असण्याचं काहीच कारण नाहीये. त्यांच्या पाच पिढ्या राजकारणात होत्या, मराठ्यांनी त्यांना कधी विरोध केला नाही, असं मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. पंकजा मुंडे यांना आमदार करणं आणि न करणं हा भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे. मराठ्यांचा काही घेणं देणं नाहीये. आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि नाही केलं तरी त्यांच्यात त्यांना काहीच फरक पडणार नाही. त्यांच्या समाजाचं मत परिवर्तन होत असेल तर नक्की कौतुकच आहे, असं मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. माझ्या समाजाचं नुकसान होतंय का? नुकसान होतोय हे माझ्या समाजाला चांगलं माहीत आहे. कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाहीये. त्या ताई विरोधात तर आम्ही कधी एक शब्दही बोललो नाहीये. माझ्या समाजाचा चांगला होतं की नुकसान होतं हे माझ्या समाजाला चांगलंच माहिती आहे. जे सत्तर वर्षात आरक्षण मिळालं नाही, आरक्षण कुर्मीमधून मिळायला लागलं, त्या प्रमाणपत्रामुळे मुलांना मोफत शिक्षण मिळायला लागलेलं आहे. मुलं नोकर भरतीत जाऊ लागलेले आहेत आणि अधिकारी बनत आहेत. फायदा झाला की नुकसान झाला हे माझ्या समाजाला चांगलंच माहिती आहे. विखुरलेला मराठा समाज एकत्र झाला आहे, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी मनीषा कायंदे यांच्या विधानावर आता प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.